पुण्यात तरुणीची निर्घृण हत्या. डोकं, हात, पाय कापून धड नदीत फेकलं. बदलापूरमध्ये चिमुरडींवर अत्याचार झाल्याची घटना ताजी असताना पुणे, कोल्हापूर, चंद्रपूरमध्ये मुली तरुणींवरील अत्याचाराच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे चोहोबाजूंनी पोलीस यंत्रणांच्या कार्यशैलीबाबत संताप व्यक्त होतोय. हे कमी होतं की काय, पुण्यात सगळ्यांनाच हादरवणारी घटना घडली आहे. खराडी येथील नदीपात्रालगत एका तरुणीचं फक्त धड आढळलंय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
पुण्यातील खराडी भागात असलेल्या नदीपात्रात एका महिलेचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी या घटनास्थळी धाव घेताच हा मृतदेह जो आहे तो ससून रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला आहे आणि या पोस्टमॉर्टममधनं हा मृतदेह साधारण 50 ते 60 वर्षाच्या महिलेचा असल्याचं प्राथमिक तपासातून निष्पन्न झालंय.
या तरुणीची 2 ते 3 दिवसांपूर्वी हत्या झाल्याचा अंदाज आहे. आरोपीला पकडण्याचं मोठं आव्हान हे पोलिसांसमोर आहे.
स्त्री जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे, ज्याला शिर आणि हात पाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र असा तो मृतदेह होता. त्यानंतर तो मृतदेह ससून रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे. अंदाजे 50 ते 60 वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे.
दरम्यान राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यावरून विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. गुन्हेगारांवर लगाम नाही अशी टीका काँग्रेसनं केली आहे.
की महाराष्ट्रात महिला असुरक्षित आहे, मुली असुरक्षित आहे, ही चाललेलंच आहे. सरकार विरोधकांवर आरोप करतं की विरोधक याच्यामध्ये राजकारण करतायत, तुम्हाला सत्ता चालवता येत नाही.
पुण्यात गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. मुठा नदीत मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हत्या करून मृतदेह नदीपात्रात टाकणाऱ्या आरोपीपर्यंत पोलीस पोहोचतीलच. मात्र drugs racket, drunk and drive आणि कोयता गँगचा धुमाकूळ सुरू असलेल्या पुण्यात पोलिसांचा खुळखुळा झाल्यानं गुन्हेगारांना थोडासाही धाक राहिला नाहीये, हेही तेवढंच खरंय. Bureau report, Saam TV news.